तर लाडक्या ताईंनो, आज बावीस तारीख आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार एकवीस तारखेच्या नंतर हे वितरणाला सुरुवात होणार होतं. तर आज वितरणाला सुरुवात होण्याची काही शक्यता आहे का? समोरच्या एका मिनिटात आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही नवीन असाल तर आपल्या व्हिडिओ लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, एकवीस तारखेच्या नंतर वितरणाला सुरुवात होणार असल्याची माहिती समोर येत होती. तर आजची बावीस तारीख आहे, आज डायरेक्ट वितरणाला सुरुवात होणार आहे काय? कारण आता फक्त दहा दिवस शिल्लक आहे डिसेंबर महिन्याचे आणि एकतीस तारखेचा हा महिना आहे. तर बावीस ते एकतीस तारखेच्या दरम्यान वितरण कधी होण्याची शक्यता आहे? चोवीस तारखेच्या दरम्यान सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार बावीस ते चोवीस तारखेच्या दरम्यान तुमचं वितरण होणार आहे. कारण पंचवीस तारखेला पुन्हा सुट्टी असणार आहे, त्यामुळे चोवीस तारखेच्या दरम्यान तुमचं वितरण हे शंभर टक्के होणार असल्याची माहिती समोर येत आहे. आणि या संदर्भात जशी काही नवीन अपडेट येईल सर्वप्रथम व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.